Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Yavatmal शहरात वर्दळीच्या दत्त चौकात दिवसाढवळ्या युवकाचा खून. Yavatmal शहरातील दत्त चौक या वर्दळ असलेल्या भागात दिवसाढवळ्या एका पंचवीस वर्षीय युवकाचा चाकूने भोसकून निर्घृणपणे भीषण खून करण्यात आला आहे. सुजल कार्तिक कैतवास, राहणार तारपुरा, Yavatmal असे मृतक युवकाचे नाव असून दिनांक आठ जुलै रोजी संध्याकाळी सहा सुमारास दत्त चौक ते वीर वामनराव चौक या मार्गावर दुचाकीने जात असताना सुजल कैतवास याला चार अनोळख्या आरोपींनी दुचाकीवर येऊन अडवले आणि त्याच्यावर चाकू आणि अन्य शस्त्रांनी हल्ला करून त्याच्या शरीरावर चाकूचे भीषण वार केलेत. दोन वेगवेगळ्या बाईकवर स्वार होऊन आलेल्या चार आरोपींनी हा भीषण खून केला असल्याची प्राथमिक माहिती घटनास्थळावर तपासात जुंपलेल्या पोलीस सूत्रांनी दिली. दत्त चौकात झालेल्या या खुनाच्या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचलेत. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या सुजल कैतवास या युवकाला पोलिसांनी जिल्हा रुग्णालयात रवाना केले. तेथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले, अशी माहिती पोलिसांनी दिली. Yavatmal शहरात दिवसाढवळ्या दत्त चौक या वर्दळीच्या परिसरात खुनाच्या या घटनेमुळे अवघ्या काही वेळातच संपूर्ण शहरात खळबळ माजली होती. या युवकाचा खून का आणि कोणी केला, याच्या मागे नेमके काय कारण, याचे धागेदोरे उलगडण्यासाठी अवधूतवाडी पोलीस अधिकाऱ्यांनी सखोल तपास सुरू केला आहे. घटनास्थळावरून दोन दुचाकीही ताब्यात घेतल्या. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक पियुष जगताप आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी भेट देऊन पुढील तपासासाठी मार्गदर्शन करण्यात आले. दरम्यान दत्त चौकात घडलेल्या या खून प्रकरणी गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया संध्याकाळी उशिरा पोलिसांनी सुरू केली. या घटनेतील सर्व आरोपी संध्याकाळपर्यंत फरार असल्याने पोलिसांनी त्यांचा सुराग लावून त्यांना अटक करण्यासाठी कारवाई सुरू केली होती.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.